तर कमीत कमी का व्या- भाव भेटला पाहिजे मुगाला?
त्याला पं पंधरा पंधरा हजाराच्या वरच भाव पाहिजे.
मुगाला तर
हा भाव पुरतं. आमच्या भाव मनानं वीस ते पंधरा हजार रुपये पाहिजे.
भाव भेटला पाहिजे तेव्हा मूग पीक पुरण आपला.
भेटला पाहिजे. पुरतं.
बरं, सध्या मुगाची आवक कशी आहे आपली जालना बाजार समितीला?
आपल्या जालना बाजार समितीवर सध्या दहा पंधरा पोत्याची आवक आहे, जास्त नाही आहे.
तर मूग पीक दिवसेंदिवस धोक्यात येत आहे का कसं येत आहे, काय वाटतं तुम्हाला आवक दिवसेंदिवस?
मूग पीक धोक्यातच आहे की आता कोणी जास्त लोक पेरत नाही आपल्या भागात.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण येईल आहे जालना बाजार समितीमध्ये. या ठिकाणी सातच गोण्याचा लॉट आहे मुगाचा. मुगाची आवक सध्या कमी आहे. पुढे आपण हराशीद्वारे जाणून घेऊया मुगाचा बाजारभाव, तसेच जे शेतकरी बांधव आहे व जे आडत दुकानदार आहे त्यांचे बी विचार पुढे व्हिडिओमध्ये ऐकूया.
अठहत्तर सौ एक, ग्यारह,
सात गोणे आहे,
अठहत्तर ग्यारह
अठहत्तर ग्यारह, अठहत्तर ग्यारह,
चमकी मुग आहे.
पदम भैया सामने,
ग्यारह, ग्यारह, अठहत्तर सौ ग्यारह, ग्यारह, बारह, पच्चीस, छब्बीस, इक्यावन, आठ हजार, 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 एक, एक, एक रुपया,
पदम सेठ आठ हजार का ले लो ले, खुशी ट्रेडिंग एक रुपये घर का कह रहे खुशी सेठ ने, वो तो उनके पास उनके पास लेवाल है.
एक रुपया, एक रुपया, एक रुपया, सौ रुपया, एक, एक, इक्यासी सौ एक,
दो दो एक सौ एक होगा, इक्कीस ग्यारह
ग्यारह, बयासी सौ ग्यारह, इक्कीस, इक्कीस, बयासी सौ इक्कीस, पचास, इक्यावन, पचपन, पचपन, छप्पन, बयासी, बयासी, तिरासी सौ, तिरासी सौ, तिरासी सौ, एक, एक, दो,
ग्यारह पचास पचपन बयासी बयासी तिरासी सौ देव भाई.
चौरासी सौ एक, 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 चौरासी सौ एक, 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 चौरासी सौ एक, तीन बार.
चौरासी एक होगा नको ना.
हा जो माल आहे याला बघू शकता तुम्ही, चमकी मूग आहे. नेमकंच या ठिकाणी सीझन सुरू झालेला आहे. याला हराशीमध्ये आज चौऱ्याऐंशीचे एक बाजार भाव लागला आहे. पुढं आपण शेतकरी बांधव जर येईल असेल त्याच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया, तसेच भविष्यात काय बाजारभाव राहील हे बी आपण माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी आज आपण येईल होतो जालना मार्केटमध्ये. सुरुवातीला आपण याची हराशी बघितली. हा जो सुपर चमकी मूग आहे, बघू शकता मूग कसा आहे तुम्ही. तर आज मार्केटमध्ये येईल होते जवळपास सात गोण्या. तर जवळच आपल्या बाजूला शेतकरी आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
रामेश्वर राधाकिसन खळेकर, शिरसवाडी,
राहणार तालुका जिल्हा जालना. बरं, आपण किती एकरमध्ये हा मूग पेरला होता?
चार एकर.
चार एकरमध्ये. तर किती आवरेज आला आपलं साधारण एकरी किती क्विंटल उतार आला त्याचा?
काय आवरेज आता ते काय
दोन अडीच क्विंटलचा आवरेज आलं एकरी.
एकरी दोन हजार दोन अडीचचं. बरं, हे मुगा पिकाला समजा आता भाव बी त्याचा का आपला मानव तसा भाव भेटणार नाही, तर कमीत कमी का भाव भेटला पाहिजे मुगाला?
नाही नाही,
तर
त्याला पन पंधरा पंधरा हजाराच्या वरच भाव पाहिजे.
मुगाला तर मुग पूर्ण, कारण की त्याचं एकरी उत्पन्न बी कमी होतं आणि जो आपला उत्पन्न खर्च आहे तो जो लागा तो लागतोच.
हा, हा पुरतं.
आणि सुरुवातीला दादा आता दिवसेंदिवस काय होऊ राहिलं, सोयाबीनचा पेरा वाढत चालला आपला, लोक मुगाकडे कोणी वळणार नाही. तर ह्या जेव्हा मूग आहे तर याला शेतकरी बांधवाची जे कमीत कमी जो भाव आहे तो कमीत कमी पंधरा ते वीस हजार भाव पाहिजे, तेव्हा मूग पिरन, नाही तर आणखीन पाच दहा सालामध्ये मूग पीक हे नाहीसं होऊन जाईल. या ठिकाणी यांच्या मशनीद्वारे आपण हे काढलं होतं मुगाचं खळं. तर साधारण मुगाला आपला जो मूग आहे तर एकरी वाटपमध्ये किती मूग जातो समजा तोडाला मायलाला?
महिन्याला ती तीन क्विंटल जातो समजा.
अर्ध्यात जातो.
तीन अर्धा मूग,
अर्धा अर्धा
म्हणजे आपण जवळपास मुगाला दोन तीन महिने त्याची सांभाळ करायचा, लक्ष्मी एका दिवसात येते आणि अर्धा मूग आपला जवळपास घेऊन जाते, तरी बी त्या नाराज राहते.
घेऊन जाते. नाराज राहत्या.
हा हा हा. या ठिकाणी आपण हा जो आता मूग आपला दिसणार नाही, आपण बरेच या ठिकाणी बाजार समिती हिंडलो, मुगाची आवक दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. तर मुगाला किती भाव पाहिजे तुमच्या मानानं?
आमच्या भा मनाला वीस ते पंधरा हजार रुपये पाहिजे,
भाव भेटला पाहिजे तेव्हा मूग पीक पुरण आपला, कारण की त्याचा उतारा खूपच कमी आहे.
भेटला पाहिजे. पुरतं. खूप कमी.
बरं बरं. तर मग आज काय विकला हो हराशीमध्ये?
चौऱ्याऐंशी गेला.
आठ आठ चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी.
हा, आठ हजार चारशे.
हो.
बरं बरं. मुहूर्तावर याची खरेदी झाली. आणि हा जो मूग होता हा शिरसवाडी, तालुका जिल्हा जालना या ठिकाणचा मूग होता. चालतं, या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेतली मुगाविषयी अधिक माहिती. सुरुवातीला हराशी बी बघितली आपण लाईव्हमध्ये. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. आज येईल होतो आपण जालना बाजार समितीला. सुरुवातीला हराशी बघितली व जे शेतकरी बांधव होते त्यांचे बी आपण विचार जाणले. आता या ठिकाणी आपल्या समोर आहे आडत दुकानदार, संपूर्ण आपला परिचय पाहिला.
संजय कुमार ब्रजकिशोर लाहोटी, जालना मार्केट यार्ड.
बरं, सध्या मुगाची आवक कशी आहे आपली जालना बाजार समितीला?
आपल्या जालना बाजार समितीवर सध्या दहा पंधरा पोत्याची आवक आहे, जास्त नाही आहे.
बरं बरं बरं. तर साधारण दर काय आहे आता आज?
पाच सहा हजारपासून तर आठ हजार.
आठ हजारपर्यंत. तर आज हा जो मूग विकला मुहूर्तावर आपल्या दुकानावर येला होता, तर आज काय भाव विकला?
हा. आठ हजार चारशे एक रुपये सात गोण्या होत्या शेतकऱ्याचे.
ब बरं बरं. कसा भाव, उच्या भावात विकला का कसा विकला?
सर्वात उंच भाव आतापर्यंतचे हे.
बरं बरं बरं. जालना बाजार समितीचे आज जो हा मूग विकला सर्वात उंच विकला आहे. तर भविष्यात काय बाजार होणार मुगाचे?
बाजार आठ वरमध्ये आठ हजार राहील आणि खालीमध्ये सहा पाच. माल बघून हे पावसामुळे डागी झाले तर त्याच्यावर अवलंबित राहील.
बरं बरं बरं. तर मूग पीक अं, दिवसेंदिवस धोक्यात येत आहे का कसं येत आहे, काय वाटतं तुम्हाला आवक दिवसेंदिवस?
मूग पीक धोक्यातच आहे की आता कोणी जास्त लोक पेरत नाही आपल्या भागात.
बरं बरं बरं, चालतं. या ठिकाणी जे आ- आडत दुकानदार होते संजय कुमार बीजकिशोर लावठी, त्यांनी बी आपल्याला आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती दिली व भविष्यात काय बाजारभाव राहील याच्याविषयी बी त्यांना माहिती सांगितली. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.